सगळ्यांचा झाला त्याला खूप झाला त्रास. सांगा आता शेतकऱ्यानं जगावं कसं? सांगा आता शेतकऱ्यानं जगावं कसं? आभाळ हे फाटलं त्याच्या भुईवरी, आभाळ हे फाटलं त्याच्या भुईवरी. राजा होता तो त्याला केला र भिकारी, राजा होता तो त्याला केला र भिकारी. कर्जमाफीच्या थापा देऊन हिनवलं जात रोज. सांगा आता शेतकऱ्यानं जगावं कसं? सांगा आता शेतकऱ्यानं जगावं कसं? लाखो मेले झाले गेले सगळेच विसरले. सरकारान शेतकऱ्याला सरणावर बसवले. कुणाच्या जीवावर करते नेते इतका माज? कुणाच्या जीवावर करते नेते इतका माज? सांगा आता शेतकऱ्यानं जगावं कसं? सांगा आता शेतकऱ्यानं जगावं कसं? शेतकरी हा श्राप झाला आता या युगात. मेला तरी दिसेना तो न्यूज मीडियात, मेला तरी दिसेना तो न्यूज मीडियात. हंबरडा मी फोडत आहे, खूप झालं बास. सांगा आता शेतकऱ्यानं जगावं कसं?